सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या वास्तूच्या आणि गृहप्रवेशाच्या निमित्तानं आईले सर्व पाहुणे मंडळ, मित्रमंडळ, ग्रामस्थ, अतिथी भव, मित्र परिवार, लहान मुलं, माता भगिनी, माय मावल्या या सर्वांचं या ठिकाणी हिप्परकर परिवार यांच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. एक वीट श्रमाची, एक वीट श्रमाची, एक वीट कष्टाची, एक वीट आई वडिलांच्या आशीर्वादाची, एक वीट बहिणीच्या प्रेमाची, एक वीट आपल्या सर्वांच्या सहकार्यांची आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं असंच हे आपलं सुंदर घरटं या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्याच घरट्याचं आज वास्तू समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. आई या सर्व पाहुणे मंडळ, मित्र मंडळ, ग्रामस्थ आपलं पुन्हा एकदा या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतोय. आई सर्व आपण भोजन कक्ष चालू आहे, आपण सर्वांनी जेवण करून जायचं आहे. आई सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.